Shri Swami Samarth मित्रांनो, हृदयाला स्पर्श करणारी एका स्वामी भक्ताची कहाणी. हृदयस्पर्शी स्वामी भक्त अनुभव. हा अनुभव तुम्हाला स्वामी सेवा करायलाच लावेल, नक्की ऐका. स्वामी प्रिय भक्त हो, आज आम्ही खूप सुंदर असा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर तुम्ही सुद्धा स्वामी सेवा करायला सुरुवात कराल. तर स्वामीप्रिय असणारा भक्त पुण्यात राहत होता. गणेश पाटील, वय वर्ष तीस वर्ष, पुण्यात एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करीत होता. तीस चाळीस हजार पगार घरात येत होता. आई, वडील, बहीण, भाऊ असा परिवार. वडील मात्र रिटायर झालेले होते. आई गृहिणी होती आणि बहीण भाऊ शिकत होते. कमावणारा हा एकटाच. सर्व काही सुरळीत, एकदम छान सुरू होतं. परंतु एके दिवशी कंपनीकडून सांगण्यात येतं की तुम्हाला ब्रेक दिला आहे, तर उद्यापासून तुम्ही येऊ नका. हा प्रश्न विचारतो, ब्रेक का? तर सांगण्यात येतं की कंपनी तोट्यात आहे म्हणून थोडे दिवस ब्रेक घ्या. हा घरी येतो, घरी सगळं काही सांगतो की मला ब्रेक दिला आहे एक दोन महिन्याचा, पण पगार सुरू राहील. पगार सुरू राहील हे तो खोटं बोलतो. घरच्यांना टेन्शन येऊ नये म्हणून जी त्याने सेव्हिंग केलेली होती ते पगार स्वरूपात दर महिन्याला काढून काढून तो घरी देत होता. परंतु आता सहा महिने झाले, सेव्हिंग सगळी संपली आणि आता काय करावे हा प्रश्न मात्र त्यांना पडला. खिशात शेवटचे दोनशे रुपये राहिले. हा ठरवतो की आता कंपनीत जाऊन भेटतो. हा कंपनीमध्ये जातो, तिथल्या साहेबांना विचारतो की एक दोन महिने झालेत आणि एका दोन महिन्याने तुम्ही सांगितलेला ब्रेक दिला होता, पण मला अजून का बोलवले नाही? साहेब सांगतात, तुम्हाला दुसरीकडे जॉब शोधावं लागेल, आता इथे जास्त लोकांची गरज नाही. त्यांच्या पायाखालूनच जमीन खचकते. सगळे संपल्यासारखे वाटते. आता काय करावे कळत नाही. रस्त्याने पायी पायी चालत घरी जायला निघाला. चालता चालता एक मित्र त्याला भेटला. त्या मित्राला सगळी परिस्थिती सांगतो. मित्र बोलतो, आता लगेच दुसरा जॉब मिळणं कठीण आहे. मित्र बोलला, चल मी केंद्रात जातोय, आपण केंद्रात जाऊ, त्यानंतर बघू काय करायचं ते. तो व्यक्ती त्यांच्या मित्रासोबत केंद्रात जायला निघाले.
ते कारण त्यांच्या मित्राचा रोजचा दिनक्रम असायचा केंद्रात जाण्याचा. हा मित्रासोबत केंद्रात येतो. केंद्रात हा पहिला पहिल्यांदाच आलेला. स्वामींना पहिल्यांदा याने बघितलेलं. आपल्या मित्राला याने प्रश्न विचारला की तू इथं का येतो? मित्र सांगतो की मी जे जे काही आहे, माझ्याकडे जे काही आहे ते सगळं स्वामींमुळे स्वामींमुळेच आहे. याच्या यांच्या सेवेमुळेच मी आहे. तू ही येत जा, सेवा करत जा, सगळं काही तुझं चांगलं होईल. हा प्रश्न विचारतो. सेवा कशी करतात? सेवा मित्र बोलतो की काही नाही, तू नवीन आहेस म्हणून तू फक्त माळ घे आणि स्वामींच्या फोटो समोर बसून जप कर. Shri Swami Samarth हा मंत्र बोलतो. त्याच्याकडून फोटो नाही, माळ सुद्धा नाही. मित्र बोलतो, घे इथून, घे इथून, इथं सगळं काही मिळेल. त्याच्या खिशात शेवटचे दोनशे रुपये होते. त्यातून याने स्वामींचा एक छोटा फोटो विकत घेतला आणि एक माळ विकत घेतली आणि घरी घेऊन येतो. देवघरात फोटो ठेवतो, स्वामींच्या फोटोची फोटोची स्थापना करतो आणि स्वामींचा जप करायला सुरुवात करतो. जप करून याला छान वाटते. त्यानंतर याचा दिनक्रम सुरू होतो. रोज सकाळी पाच वाजता उठून अकरा माळी, संध्याकाळी सहा वाजता अकरा माळी असा दिनक्रम सुरू होतो आणि चमत्कार होतोच. पाच सहा दिवस सेवा सुरू राहते आणि पाच सहा दिवसातच त्याला एक कॉल येतो. त्यांना कंपनीमधून कॉल आलेला असतो आणि कंपनीवाल्यांनी त्यांना भेटायला बोलवलं. जाता भेटायला जातो आणि कंपनीमध्ये सांगितलं जातं की उद्यापासून तुम्ही जॉईन करा आणि एक चेक दिला जातो. चेक राहतो साठ हजारांचा. सहा महिन्याने घरी बसवलेले म्हणून दहा दहा हजार प्रमाणे सॅलरी दिली जाते. हा खूप आनंदी होतो. घरी येतो. सगळ्यात आधी स्वामींच्या फोटोसमोर बसून खूप रडतो आणि स्वामींना धन्यवाद बोलतो. त्यानंतर घरी सगळ्यांना सांगतो की त्यांच्यासोबत सहा महिन्यात काय काय घडले.
सगळी कहाणी, सहा महिन्यामध्ये घडलेले सगळं तो व्यक्ती परिवारासोबत शेअर करू लागतो. त्या दिवसापासूनच तो आणि त्याचा परिवार रोज नित्यनियमाने स्वामींची सेवा करू लागतात. तर असा असतो स्वामींचा दिलेला भाग आणि अशी असते स्वामी सेवेची ताकद. म्हणून जोही व्यक्ती स्वामींची सेवा विश्वासाने, मनोभावाने करतो, विश्वास ठेवून करतो आणि दुसरा कोणताही पर्याय त्याच्याकडे उरत नाही, तेव्हा स्वामी चमत्कार दाखवतात आणि अनुभव त्यांना भक्तांना नक्कीच येत असतात. म्हणून जीवनामध्ये कधीही हार मानायची नाही. आपल्यावर कितीही मोठा प्रश्न असला तर तो महाराजांच्या चरणी अर्पण करावा. इतरांना सांगण्यापेक्षा महाराजांच्या जवळ बसून त्यांना आपल्या मनातील व्यथा सांगावी. महाराज जितके कठोर दिसतात तितकेच भोळे देखील आहेत. एका आईला आपल्या लेकराची जाणीव असते आणि ती बाळाचं म्हणणं नक्कीच ऐकत असते. त्याप्रमाणेच ब्रह्मांड नायक हे साऱ्या जगाचे आई आहेत. हे त्यांच्या भक्तांना संकटातून नक्कीच सोडवत असतात. म्हणून म्हणते, एक वेळेस महाराजांना मनापासून हाक देऊन बघा, तुमच्या सर्व इच्छा ते पूर्ण करतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही हृदयस्पर्श कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.